पावसाळा सुरू झाला असता Daryapur तालुक्यातील प्रशासनाचा नियोजनशून्य कारभार चव्हाट्यावर आलेला आहे. पावसाळ्यापूर्वी नालेसफाई व रस्त्यावरील असलेली घाण याचे नियोजन करणे क्रमप्राप्त आहे. तरी सुद्धा प्रशासनाच्या वतीने नागरिकांच्या जीवाशी खेळ सुरू आहे. पावसाळा सुरू झाला असताना सुद्धा रोडवरील पाणी व नाल्यांमधील पाणी घरात येत आहे. काही घरांसमोर अक्षरशः नदी साचलेली दिसत आहे. सहयोग नगर, सांगळुदकर नगर, पंजाबराव कॉलनी, जागृती कॉलनी इत्यादी परिसरामध्ये सांडपाण्याची व्यवस्था नसल्यामुळे सर्व पाणी रस्त्यावरच थांबून राहते. त्या साचलेल्या पाण्यामध्ये डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत आहे. तसेच रोगराईला आमंत्रण सुद्धा या पाण्याच्या माध्यमातून मिळत आहे. या सर्व नियोजन शून्य कारभारामुळे सांगळुदकर नगर, पंजाबराव कॉलनी, सहयोग नगर, जागृती कॉलनी, शिक्षक कॉलनी इत्यादी परिसरामध्ये संपूर्ण पावसाळ्याचे पाणी घरामध्ये व रस्त्यावरच तुडुंब अवस्थेत दिसत आहे. तरी सुद्धा नगर परिषद प्रशासनाच्या वतीने या सांडपाण्याची व्यवस्था तसेच पावसाच्या पाण्याची व्यवस्था लवकरात लवकर करावी अशी मागणी या चारही नगरामधून केली जात आहे. सहयोग नगर येथील विठू भांडे यांच्या घरासमोर अक्षरशः पाण्याचा तलाव भरलेला पहिल्याच पावसात दिसत आहे. या साचलेल्या पाण्यामध्ये रोगराईचा फैलाव अधिक होत असून घरातील लहान मुलाबाळांना याचा आरोग्यावर अधिक दुष्परिणाम होत असल्याचे विठू भांडे यांच्या वतीने सांगण्यात आले आहे. श्रद्धा मस्के, Vidarbha news, Daryapur.